पुणे जिल्ह्यातील शिरूर येथे सर्वधर्मीय बंधुता व एकतेचे प्रतीक असलेले सय्यद कादरी जलालुद्दीन बाबा अर्थात गारपीर बाबा उरुस हे गेल्या 35 वर्षापासून अखंड व अविरतपणे चालू आहे. या कार्यक्रमांमध्ये असणारा सर्वधर्मीय युवकांचा सहभाग हा पंचक्रोशीमध्ये कौतुकाचा विषय आहे. अन्नदान, धार्मिक किंवा सांस्कृतिक कार्यक्रम या सगळ्यात परिसरातील सर्व धर्माचे लोक मनापासून सहभागी होतात आणि हा उरूस मोठ्या थाटामाठात, शांतताप्रिय वातावरणात व आनंदाने साजरा केला जातो. भारताची सर्व धर्म समभावाची परंपरा अशा कार्यक्रमांमध्ये दिसून येते. Shivshahi News प्रतिनिधी फैजल पठाण, Shivshahi News, Shirur.
जलालुद्दीन बाबा दर्गा शरीफ, थोडक्यात आम्ही सगळे गारपीर बाबा म्हणतो. गारपीर बाबा ही यात्रा गेले 35 वर्षापासून चालत आली आहे. आम्ही गेले 15 वर्षापासून त्याच्यात सक्रिय सहभाग घेतलेला आहे. तेव्हापासून मोठ्या प्रमाणात अन्नदान असेल, लोकनाट्य ऑर्केस्ट्रा म्हणा किंवा तमाशा म्हणा, ते आम्ही दरवर्षी सालाबादप्रमाणे तो भरवतो आहे. आणि शिरूर शहर असेल किंवा पंचकृषी असेल, हिंगणी असेल, असे बाकीचे ठराविक गावातील लोकही स्वइच्छेने वर्गणी देतात. त्यामुळे भरपूर मोठ्या प्रमाणात आम्ही हा यात्रा महोत्सव साजरा करतो.
बाबा यात्रा कमिटी, शिरूर बायपास, पाचरणे मळा. आज 31 वर्ष झाले आम्ही ही देवाची सेवा करतो. त्याच्यातून सगळे मित्रपरिवार आमच्या पाठीमागे, अभय पाचारणे, हे सगळे आम्ही एकत्रित येऊन सालाबादप्रमाणे सगळे उत्सव साजरा करतो.
आणि याच ठिकाणी सांगण्यात असा आनंद होत आहे, गेली 35 वर्षापासून स्वर्गीय गणेश तात्या पाचरणे यांनी जो वारसा चालवला होता यात्रा कमिटीचा, तोच वारसा आमचे मित्र अभिजित काका पाचरणे यांनी परंपरेने तसाच चालू ठेवलेला आहे. सांगण्यात खूप आनंद होतो की या ठिकाणी महाप्रसादाचा भरपूर असा मोठा कार्यक्रम होत आहे. त्याप्रमाणे गर्दीही यावर्षी जास्त झालेली आहे. धन्यवाद.
या ठिकाणी सालाबादप्रमाणे गारपीर बाबा उत्सव मोठ्या प्रमाणात भरवला आहे. आमचे बंधू अभिजित तात्या पाचरणे हे ह्या कमिटीचे अध्यक्ष असून यांनी यांच्या सहकार्यातून हे सगळं मोठं असं यात्रा भरते. शिरूर शहरातून आणि आजूबाजूच्या पंचक्रोशीतून खूप सारे लोक येतात. मोठ्या प्रमाणावर यात्रा भरते. इथून पुढे याच्यापेक्षा मोठं नियोजन समिती करेल.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.